अशी दे विधानसभा मी गेल्या अडतीस वर्षात कधी बघितलेली नव्हती असा सगळा तुटडा लोकशाहीचा करण्याचं काम सध्या जर होत असेल अध्यक्ष महोदय दे। तर सभागृहात येणंच आवश्यक नाही असं वाटायला लागले अध्यक्ष आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याला दाखवतो चार बोट आपल्याकडे येतात हे पण आपण त्या ठिकाणी लक्ष घेतलं पाहिजे फार वाईट अवस्था आहे आणि त्यामुळं लोकशाहीचा गाभा या विधानसभेत आहे आणि विधानसभेत विधानसभेतला हा गाभा मरून देऊ म्हणजे आत्मा मरून देऊ नका अशासकीय प्रस्तावाला काहीतरी न्याय मिळावा आणि आता ते अहवाल मांडतायत त्यांना त्यांना विचार त्यांच्या हृदयात खरं म्हणजे ते मनापासून बोलतायत का कुणीतरी लिहून दिलं तो अहवाल मागताय वाचतायत कारण अध्यक्ष मध्ये न्यायच मिळालेला नाही त्यामुळे आता सुधर मुनगंटीवार साहेब नाही आहेत विरोधी पक्षा असो सत्तारूढ पक्ष पण सभासद म्हणून यापेक्षा सरकारनं मांडलेल्या कामकाजापेक्षा वेगळं कामकाज आहे त्याला न्याय नाही लक्षवेधी सूचना लक्षवेधी सूचना सत्तारूढ पक्षाने मंत्री महोदयांच्याकडे जाऊन त्यांना आमदारांना मंत्री महोदय दे न्याय देऊ शकतात पण लक्षवेधी सूचना तीनपेक्षा पेक्षा चारपेक्षा जास्त नसाव्यात पण पहिल्या दोन तीन दिवस हे सूत्र पाळलं पण पुढे पाळलंच नाही आणि काल आता तुम्ही सांगितलं काल अध्यक्ष महोदय आपण कशावर भाष्य केलं ते गिलोटीन होतं साडेपाच वाजता त्याच्या आधी तुम्ही आम्हाला बोलायला संधी कधी दिली दोन वाजता दोन अडीच वाजता आणि अध्यक्षमध्ये त्याच्या आधी तुम्ही बाकीचा बिझनेस करून घेता म्हणजे मा पुरवणी मागण्यांनाही भरपूर वेळ द्यायची तयारी सरकारची नाही अध्यक्षमध्ये अशी विधानसभा मी गेल्या अडतीस वर्षात कधी बघितलेली नव्हती असा सगळा चुटणा लोकशाहीचा करण्याचं काम सध्या जर होत असेल अध्यक्ष मोदय तर सभागृहात येणंच आवश्यक नाही असं वाटायला लागले अध्यक्षमध्ये म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की हा यांचा अहवाल आहे ठीक आहे पण या अहवालाला माझा विरोध आहे माझी मतं आपण लक्षात घ्या आणि आपल्या कामकाजात सुधारणा केल्या पाहिजेत आज दुपारी बी एस सीची मीटिंग आहे माझी विनंती आहे की पुढच्या आता एवढी वीस पानाची जर तुम्हाला कार्यक्रम पत्रिका करावी लागत असेल तर पुढच्या शुक्रवारपर्यंत कार्य सभागृह चालवणं आवश्यकच आहे जनसुरक्षा विधेयक आज मांडलंय तुम्ही ते एवढं महत्वाचं विधेयक आहे ज्याला जॉईंट सिलेक्ट कमिटी आपण केलेली त्यावेळी अध्यक्षामध्ये तुम्ही एवढा बिझनेस दाखवला म्हणजे व्हॉट आर यू सिरियस अबाउट आम्हाला सांगा तुम्ही तुम्हाला काय नक्की सरकारला उद्देश आहे का यांच्या यांच्यासमोर मांडायचं आमच्या आम्ही भाषणं करतो त्यावेळी समोर मंत्री तर नसतातच आता हा पहिला ब्लॉक सगळा मोकळा आहे त्यामुळे अध्यक्षमध्ये मंत्री नसतात मंत्र्यांची उत्तरं येतात त्यावेळी आम्हाला इथं दालनाथ इथं इकडं बसलेले लॉबीमध्ये गॅलरीमध्ये बसणारे अधिकारी काही लिहून घेतात अध्यक्ष महोदय इथं अतुलकरजी भातकळकरजी बसले आहेत आमचे परागजी अलवाणी कुठे दिसत नाहीत यांची मागची सगळी अशासकीय बिलं काढून बघा सुधीर भाऊ काढून बघा आमची नका काढून बघू ती अशासकीय बिलं बिलं म्हणून आपण जरी स्वीकारली नाही तरी भविष्यामध्ये सरकारला ती बिलं म्हणून स्वीकारावी लागतील अशा प्रकारची उत्तम अशा प्रकारची मार्गदर्शक बिलं ही अशासकीय असतात भविष्यामध्ये त्याचं रूपांतर हे बिलांमध्ये होतं सरकारच्या वतीनं कायद्यामध्ये होतं अशासकीय अर्थ ते सरकारने मांडलेले नाही अध्यक्ष महोदय मी आरोप करत नाही आपण ऐकून घेताय मी माझ्या सहकारांना पण विनंती करतो थोडं जयंतरावांनी बोलले आपण समजून घ्या ओ दादा जरा जरा ओ शर्विजी अध्यक्ष महोदय गेल्या गेल्या चारसा गेल्या चारसा अधिवेशनमध्ये एकदाही अशासकीय विधेयकावर चर्चा झालेली नाही एकदाही झालेली नाही भास्कर शेवटचा आठवडा अडीच तास शेवटचा अडीच तास यावर चर्चा करण्याचे नियोजन करण्यात येईल या विधेयकावरती चर्चा झाली पुढे चला चला ऐकून घ्यायची तयारी नाही आणि यांनी फक्त विरोधाला विरोध करायचा काय त्याचा अर्थ आहे अशासकीय ठरावावर चर्चा कधी झाली नाही अशासकीय विधेयकावर कधी चर्चा झाली नाही शुक्रवार अडीच तास असतो अडीच तास असतात या विषय विधेयकाना काहीतरी अर्थ आहे महत्व आहे आणि म्हणून एकदा ही चर्चा झालेली नाही दोन अडीच वर्षात एकदा ही झाली असेल तर आम्हाला लक्षात आणून द्या हे अतिशय गंभीर आहे मागणी अयोग्य नाहीच आहे की आपल्याला शेवटी आपल्या सगळी आयुद्ध जी आहेत ती सगळी आयुध या सभागृहातली जी आहेत त्याचा परिपूर्ण त्याला न्याय मिळाला पाहिजे चर्चा झाली पाहिजे आणि म्हणून अशासकीयच्या बाबतीतसुद्धा माझं निवेदन राहील आपण तर वर्णा घोषितच केलं आहे की आम्ही कार्यक्रम लावतो त्यामुळे तो कार्यक्रम लावावा याच्याबद्दल दुमत नाही त्यामुळे त्या बाबतीत समर्थन आहे पण मग माझा प्रश्न एक आहे की त्याबरोबर लोकशाहीचा गळा छेपू नका लोकशाहीला संपवू नका अशा पद्धतीची जेव्हा आपण चर्चा करतो त्यावेळेला सन्मानित सदस्यांनी आम्हाला हे सांगावं ना की अडीच वर्ष तुमचा मुख्यमंत्री होता अडीच वर्ष तुमचं सरकार होतं किती शासकीय ठराव झाले किती शासकीय विधेयकांवर चर्चा अशासकीय विद्याकाळ चर्चा आली किती अशासकीय मुद्द्यावर चर्चा झाली त्यावेळेला लोकशाहीचा घडा घटला नाही अध्यक्ष महोदय अशासकीयशी चर्चा होणे अपेक्षितच आहे पण आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याला दाखवतो चार बोट आपल्याकडे येतात हे पण आपण त्या ठिकाणी लक्ष घेतलं पाहिजे आणि म्हणून अध्यक्ष महोदय तिसरा मुद्दा मी सांगतोय की होय अशासकीय चर्चा झालीच पाहिजे त्याचे विरोधी नाही पण अध्यक्ष महोदय त्यांनी नावं घेतली भातकळकर अळवणी तुमचंही आम्ही नाव घेतो अध्यक्ष महोदय हे सरकार इतकं संवेदनशील आहे ना की अशासकीय ठराव मांडण्याआधी किंवा मांडल्यानंतर त्या विषयाचा ताबडतोब सरकार निर्णय करते आणि म्हणून चर्चा जरूर झाली पाहिजे पण चर्चेतल्या गाभावर निर्णय करणारं हे सरकार आहे एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचं आहे